जालना गुन्हे शाखेच्या पथकानं 6.5 लाखांची देशी दारू पकडली. होळी सणासाठी घनसावंगीकडे घेऊन जात असताना पोलिसांनी पकडली क्रुझर गाडी. होळी सणात देशी विदेशी दारूची मोठ्या प्रमाणात विक्री करून मोठा पैसा मिळवू या आशेनं जालना शहरातून तब्बल देशी दारूचे 48 बॉक्स घेऊन जात असताना जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं रात्री घनसावंगी रोडवर क्रुझर गाडीसह 6,61,000 रुपयांची दारूसह क्रुझर जप्त केल्याची माहिती गुन्हे शाखेच्या वतीनं देण्यात आली आहे. पुढील आठवड्यात होळी आणि धुलिवंदनाचा सण असल्यानं लोक या सणाला मनसोक्त दारू सेवन करत असल्यानं या सणात मोठ्या प्रमाणात घनसावंगी येथील तरुणांनी जालना शहरातून देशी दारूचे 48 बॉक्स खरेदी करून तट्टपुरा येथील शेख लतीफ शेख कासिम वयवर्ष 60 यांच्या क्रुझर गाडी क्रमांक MH 21 AX 0964 मधून घनसावंगीकडे घेऊन जात असताना गुन्हे शाखेनं रात्री जप्त केलेत. शेख लतीफसह घनसावंगी येथील शेख इरफान उर्फ बबलू शेख उस्मान विरोधात तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.